स्टाईल तेरा स्टाईल, स्टाईल तेरा स्टाईल. बघा अनिकेत भाऊ खास तुमच्यासाठी तुम्ही म्हणत होते किती दूध आहे पहिलं रूप पाठांना, तर हे बघा ही आपली दूधगंगाची काळी पाठ आणि ही लाल पाठ. बघा या दोन पहिलं रूपाठी आपल्या, यांना असं दूध आहे भाऊ आता. हे बघा आले पिल्ल त्यांच्यावाले, आव आव. हे बघा ज्याच्या डोक्यावर टिपका आहे ते या डोक्यावर टिपकेवालीचं, यांना टिपके नाही. हे बघा हे आले, पाजू देत नाही जरा. हिना पिल्ल चाटले नव्हते, झाल्यानंतर डायरेक्ट घरी आणली होती शेतातून, त्याच्यामुळं ती पिल्ल धरीत नाही. अरे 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 उलटे पालटे उरले. चलो ओके. आणि त्याच्यानंतर आजची खुशखबर तुम्हाला द्यायची ती म्हणजे आपली दूधगंगा शेळी पण वेली आणि चीचुंद्री पण वेली. तर यांची दोघीची पण पिल्लं दाखवायची तुम्हाला की कश काय भाऊ पिल्लं नेमकं, तर ते सुद्धा दाखवतो मी. बाकी शेळ्यांच्या काशी तुम्ही विचारल्या होत्या तर मी सांगण्याचा प्रयत्न केला चांगलाच. बाकी पिताय पिल्लं बघा, पिल्लं पण दाखवतो तुम्हाला एकदा पुन्हा. यांचं होऊ द्या दूध पिऊन. हे बघा स्टाईल मेरा स्टाईल. हे बुळकंडी वगैरे काही करेल नाही ना, हे फक्त भरले. दुसरे पिल्ले एकमेकाच्या अंगावर लघवी करते म्हणून, कारण तुम त्यांच्या अंगावरली कांती बघून तुमच्या लक्षात येईन काय फॉल्ट आहे काय नाही आहे, काय नाही आहे ते. ओके बघा मस्त पिताय ना, एक नंबर. पहिलं रूप आठांची पिल्लं आहे ते, सात सात आठ आठ किलोचे झाले आता. शिंगा अजून आले नाही त्यांना. ओके संपलं बरं का, पहिला पाना संपिला. ओके अजून एक पाना सोडीन थोड्या वेळानं. मोकळी हिची बी संपली. ओके अजून पिल्लं हे बघा, हे इकडं मुंगळीची पिल्लं आपली, तीन बोकड हिच्या खाली आपली मुंगळी. रोज सकाळी खूप सर्दी राहते, दुपारा पूर्ण उतरून जाते. आणि आता मेन आजची गिराईक आपली ते म्हणजे दूधगंगाच्या पाठी. हे बघा आपली इकडे दूधगंगा आणि ह्या पाठी तुम्हाला दाखवायच्या होत्या. हे बघा ही एक लाल पाठ आणि पलीकडून एक काळी पाठ. तर ह्या पाठीसुद्धा आपण देणार आहे, पण सांगतो तुम्हाला काय प्र फॉ फॉल्ट म्हणतोय मी, कशा देणार काय मी ते तुम्हाला सांगतो. बाकी पाठी बघून घ्या कशा आहेत. वाह, मजा आ गया. एक ही जी आहे ही लॉंग कानामध्ये येईल, म्हणजे कानं एकदम लांब लांब आहे. आणि ती जी आहे तिची कानं जरा अलगच आली. अख्ख्या पिल्लांमध्ये तिचे कानं अलग आले, तोंड बी थोडं अलगच आलं. असं कसं झालं मला ते कळलं नाही काही. बाकी बघून घ्या, जी कानं लांब आहे <laughs> ती म्हणून कोणी म्हणून ती जसं काही आपली गावरान शेळीचंच पिल्लू आहे, पण आता ते काठेवाडी शेळीचं आहे. तर कानं कशी येतील काही सांगता येत नाही, जेनेटिक्स आहे. त्याच्यानंतर ही एक पहिलं रुपाट, हिचं सुद्धा दूध कमी होतं आहे. समजा ना आता गाभण राहते का नाही, पण गाभण तर वाटतच नाही मला. आणि ही चिचुंद्री जिला की तुम्हाला सगळ्यांना बघायचं होतं, तर हे बघा, ही आहे तिची पिल्लं. ही एक पाट आहे आणि हे बोकड आहे. हे तू अरे माग, हे बोकड आहे. बघा यानं काय केलं माहिती का, काल पत्रामध्ये गुंतलं होतं तर इथं लागलं याच्या पायाला, इथं इथं इथं. तर आता बुळकंड उभे राहिलं, दूध नाही पुर म्हणजे पचन झालं असेल, काहीतरी झालं असेल, काही नाही, होऊन जाईल क्लिअर. हे बघा पाय वर धरते, तिथं लागलं त्याला पायाला खूप जास्त. करूया तिलाच, अजून काही एवढं करायलाच पाहिजे. आणि ही चिचुंद्री बघा, हिला दुसरेच पिल्लं येऊन पिऊन जाते, म्हणून तिची पिल्लं अगोदर पाजून देतो. हे खूप जास्त घाबरायचं काम नाही, दूध थोडं कमी पाजायचं, होऊन जातं क्लिअर. बाकी हे बघा दोन पिल्लं आणि हा वंडीचा बोकड आहे वंडे. त्याच्यानंतर ही वंडाबाईची पाठ. वंडी या दोन पिल्लाला चाटलं नाही, ते दोन पिल्लं पाजित नाही, त्याच्यामुळे पिल्लं दोन्ही खराब झाली. असू दे, सुधरतीन आता खुराक चालू केल्यावर. तर पिल्लांच्या हे बघा, ही एक आहे, हिचं नाव हरणी ठेवलं आपण, हरणी या पाठीचं. त्याच्यानंतर अजून एक बॉयलर, हे बघा ही बॉयलर आहे, अजिबात उड्या मारित नाही काही नाही, एकदम बॉयलर, अशी बॉयलर कोंबडी वणी फोशी फोशी जिला म्हणतो ती आहे ही पाठ बॉयलर. हिची कानं कापले होते आपण. हे बघा या शेळीची पाठ आहे ती.
ओके, त्याच्यानंतर इकडं मन्नूबाईचे बोकडे. मन्नूचं आता हे तेरावं वेत आहे जवळपास. हे बघा आपली मन्नूबाई तेरावं वेत आहे, तेराव्या वेताला दोन बोकड दिली ना आता, असू द्या. त्याच्यानंतर ही आपली गावरान, हिचे तीन बोकड होते. हे बघा, हा मुंगूस आपण बोनस म्हणून सांभाळला होता, चांगला झाला आहे आता. आणि हे दोन पिल्लं आपल्या बारक्या होंडाचे, हिचे पिल्लं सगळ्यात बेस्ट आहे, बघू शकता तुम्ही. कारण सुरुवातीला त्यांचं बाळसं जरा नीट सांभाळ, हे बाकीच्यांचं जरा खराब झालं. आता विषय येतो मुद्द्यावर, पाठी कधी विकायची आहे. हे कुत्रं मरणार आहे माझ्या हातानं, तर पाठी असे विकणार आहे आपण. पाठी दाखवून देतो तुम्हाला कोणकोणते. हे बघा, दूधगंगाचे या दोन, हिला एक पाठी तीन, तिला एक पाठी चार. हिची पाट तर आता मोठी झाली, लागत असली घेऊन जाऊ ना. ओ चार. त्याच्यानंतर हिला एक पाट झाली आता पाच, हिची एक पाट सहा. ते बघा त्या डावळ्या बकरीची एक सात, वंडाची आठ, तिची एक नऊ आणि तिची एक बॉयलर दहा. असं दहा पाठी आहे. त्याच्यातली मला वाटतंय दोन, एक पाट तर ठेवणार आहे आपण ही बॉयलर, त्याच्यात काही विषय नाही. आणि हरणीचं पाहू अजून, हरणीचं बी ठेवूया एखाद्या टायमाला. बाकीच्या या ज्या आठ पाठी राहीन, आठ पाठी मी एकाच टायमाला देणार आहे, एकाच गिरायकाला. जर म्हणजे कसं राहतं, बऱ्याच वेळेस काय होतं, ते एक एक जर विकली ना तर लोक म्हणते अरे रंधे भैया रंधे भैया चारशे किलोमीटर यायला पुरत नाही आम्हाला. बरं चालेल ठीक आहे, चारशे किलोमीटर यायला पुरत नाही ना, आठ पाठी आहे घेऊन जा, अशा अशा हिशोबानं आपण देणार आहे. त्याच्यात बी आता ही वंडीची पाट पाहुण्याला देईल, पण तरी बी जरा आलं गिराईक तर गटामध्ये आपण देणार. बघूयात अजून तिचं काही फिक्स नाही, पण सात पाठी जर राहतील तुम्हाला, सात पाठी ज्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवले. एक याची चुंदरीची, दोन पहिलेरू पाठींच्या, दूधगंगाच्या दोन पाठी. आता दूधगंगाची पाठ मला घरी ठेवायची होती बरं का, एक पाठ घरी आणि एक पाठ विकायची होती. पण मग ऑलरेडी दोन ठेवल्यानंतर पुन्हा तिसरी ठेवणं मग घरचे मला ओरडतील, म्हणून मग म्हणलं पाठी ठेवायच्या तर दोनच आहे आपल्याला. मग मी त्या दोन्ही पण दूधगंगाच्या ठेवू शकतो, तसं काही भरोसा नाही. पण मग नाही बघू, अजून काही भरोसा नाही, कारण बॉयलरची पाट तर मी ठेवणार आहे. सिंगल झाली होती तर थोडी गुबगुबीत दिसती म्हणून घरी ठेवायची. बाकीच्या बी त्याच क्वालिटीच्या आहे, पण कसं राहतं आता सिंगल झाल्यामुळं जास्त मोठी दिसती, मग माणूस म्हणतो अरे ही भारी बरं का, राहू देऊ. त्या हिशोबानं आपल्याला ती घरीच ठेवायची.
बाकी हे आपल्या मुंगळीचे तीन बोकड. ओके, बघून घ्या बोकड कसे झालेले आहेत. मुंगळीचे बोकड कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्यांना. हे यांना ते नवीन पालीचा थोडंसं कसा इन्फेक्शन झाल्यावानी झालं होतं, पण होतं क्लिअर ते, त्याला एवढं घाबरून जायचं नाही. हे तीन बोकड आहे. सत्तावीस हजाराला मागितलेली शेळी ना जर तीन बोकड दिले, आता हे तीन बोकड जर आठ आठ हजार रुपयानं जर आपण विकले, चोवीस हजार रुपयाला पिल्लं विकतील. त्याच्यानंतर शेळी जी आहेत आपली, पडलं मला वाटलं जंतू बिंतू आहे, तर शेळी जी आहे शेळी आपल्याला फुकट घरीच, आणि त्याच्यानंतर दूध देईन दोन चार हजाराचं. कशाला विकायची अशी शेळी? त्याच्यामुळे शेळी नाही विकली आपण. वंडीचं बी तेच झालं होतं, वंडी बी साडे चोवीस पंचवीसला मागित होती, नाही दिली. तीन पिल्लं आहे, सात सात हजाराला जरी गेले, आठ आठ सात सात हजाराला विकतोच आपण पिल्लं, तरी चोवीस पंचवीस हजार रुपये पिल्लांची होती, त्याच्यामुळं नाही विकायची. ओके, ही पाट जरा भुळकंटत होती काल, तिला इलाज करावा लागेल. आणि हे बघा दूधगंगाची दोन्ही पिल्लं पिऊन बाजूला झालेले, हिंडून फिरून येते आणि मग पिते पार टमटम फुगून पित राहत्या. बघा हादग्याचा पाला आलेला आहे, शिळीच भिडली. हे बघा कोणी म्हणतं हादगा खातात का, तर खाता. बकरीला बांधून टाका लागेल. ओके, लंगड्या. हे बघा हादग्याचा पाला बांधलेला आहे. इथं रात्री ढोरं बांधलेलं तर शेण उचलतच नाही अजून. कसं आहे, एक नंबर. हे बघा हा बोकड नुसता थांब तुला आहे ना कंदुरी करतो तो आधी. तू पाठ आहे. हिचं तोंड बघा, हिचं नाव घोडी ठेवले आपण. तोंड बघा कसं आहे, रोमन नोज नाही, फक्त नाक रोमन आहे. ह्यो आला आपल्याकडे लगेच. कशी आहे कांती, अगं एक कांती. हे बघा खात्या मस्त पैकी हादग्याचा पाला चाखत माखत, चाखत माखत म्हणजे चांगल्या पद्धतीने खात. हे फक्त तुम्हाला सांगितलं ना, वंडीचे दोन पिल्लं खराब दिसते बघा. नाही, दूध कमी पाजीतच नाही ती दूध, काय करणार आहे. वरून किती पाजलं आपण धरून कसं तरी नाही होत ती. ज्याला पाजी ते पिल्लू पा कसं आहे. त्याच्यानंतर मन्नी आता टेकलीच, त्याच्यामुळे तिची काही आशा नव्हती, पण मग जगली तिची दोन्ही पिल्लं.
बघा कसा उभा राहिला इथं, शिंगा आली याला. हा झाला असेल दीड दोन महिने, दोन महिने झाला, पंधरा सोळा किलो वजन असेल त्याचं. ओके, बाय बाय मित्रांनो. पुढचं हां, आणि आणखीन एक कमेंट आली होती आपल्याला की नवीन शेळी वेल्यानंतर तिचे प्रायव्हेट पार्ट किंवा बोटॉक्स कसे साफ करायचे त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. नक्कीच त्याच्यावर एक व्हिडिओ लवकरच बनवतो मी, टेन्शन घेऊ नका, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लोकांच्या शेळ्या मरतात किंवा मग किडे पडतात वगैरे वगैरे, किंवा अनुभव नसल्यामुळे बराचसा प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यावर एक व्हिडिओ आपण बनवणार आहे. नीट राय रे, नीट राय ना. ओके, बनवतो मी लवकरच व्हिडिओ. यांचं चालू आहे मस्त हिंडून फिरून येत्या. आता थोडंसं दूध कमीच पाजावं लागतं लहान पिल्लांना, तरी झाले आता पाच सहा दिवसाचे झाले असेल, काय माहीत किती दिवसात झाले. तर दुसरी गोष्ट म्हणजे जास्त दूध पाजलं तर ॲसिडोसिस होण्याचा फॉल्ट राहतो, त्याच्यामुळे जास्त दूध पाजायचं नाही. त्यांचं काय मन भरून भेटतं, त्याच्यामुळं ते ये हिंडून फिरून येत्या पित्या थोडं थोडं. चला तर मग मित्रांनो, ही ताजीच वेलेली ना, तर हिचंच आता घाण कशी साफ करायची काय नाही त्याच्यावर एक व्हिडिओ बनवतो मी. ओके, हे बघा मस्त आहे शेळ्या, सगळ्या व्यवस्थित आहे. शेळ्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन माहितीसाठी रंधे भैय्या चॅनलला सबस्क्राईब.